भेटलेला आहे आपल्याला लई दिवसानंतर. बाबाला हरवला होता कुठंतरी. पंचर वगैरे काय झालं काही काय माहीत नाही आहे. ते नीट करायचा प्रयत्न करू आपण, पाहू. आज जाऊन पानं खराब होऊ राहिली. कोणीतरी तोडून घेतले वाटते काय. पेरूच नाही झाड, पेरू राहते पण पेरू गायब झाले इथून. हॅलो, welcome back guys. तर कसा आहात तुम्ही? तर हा ball भेटलेला आहे आपल्याला लई दिवसानंतर. बाबाला हरवला होता कुठंतरी, नंतर आता सापडून राहिली हो. इथं बी कचरा करून टाकलेला आहे आम्ही. आता इथं कचरा करून टाकला. यो ball कधी हरवला होता माहिती आहे का? दिवाळीच्या टायमाला हरवला होता वाटतं. दिवाळीच्या टायमाला हरवला होता यो ball. मग आत्ता सापडला यो ball परत. मग म्हणजे लय लेट सापडला. तसं ball हरवल्याचं काही नाही, आपल्याकडे अजून एक ball सापडेल. आणि पाहू आज सायकलीचं काय कंडिशन आहे. हा सायकल नीट होती का नाही पाहू आता. इथं याची सायकल आहे, याची सायकल पाहिलं नसेल तुम्ही. याची सायकल आहे आणि इस साईडला माझी सायकल आहे काळीवाली. हे नीट करू आपण. हिचं काय पंचर वगैरे काय झालेलं आहे काय माहीत नाही आहे. ते नीट करायचा प्रयत्न करू आपण, पाहू. आज जमला तर करू, नाहीतर मग पाहू आता कधी होती सायकल नीट. आणि इकडं ऊन थोडी थंडी आहे ना, त्याच्यामुळं कमी ऊन लागू राहिलं तिकडं. झाडाची हे काही याला बी खराब होत चाललं, हे काय दिसतंय ना. हे फोन भाऊ कसं नाही करी. हे पानं खराब होत चालले, किडे लागले काय याला काय नाही, किड्यांनी खाऊ राहिले याला. हे काय इथे इथे हे काय इथले किड्यांनी खाऊन घेतले सगळे. हेट काय धंदे राव. आणि इकडं मकड्याची जाळा, मकडीचा आहे वा कातणीने जाळ करते. तिथून सूर्य दिसतोय वाटतं तिथून. हा, तिथून सूर्य दिसू राहिलं. हे सगळं खराब झालं काय झाड. या झाडाची पानं काढावं लागतील वाटतं आपल्याला आता. आणि पाहू मग काय होतं. इथले पेरू कोणीतरी तोडून घेतले वाटते काय. पेरूच नाही झाडाला, पेरू राहते पण पेरू गायब झाले इथून. आता चिक्कू येईल थोडे थोडे. हे काय हे छोटा एक चिक्कू आहे. चिक्कू खात नाही म्हणा, ते चिकट लागत ना जास्त. पण इथलं खाल्ले वाटतं कोणतरी, काढून घेतले. हे काय इथं खाली एक छोटा एवढाच आहे. पेरूच्या झाडाला आणि आंब्याच्या झाडाला आणि चिकू झाडाला लवकर येत्या. तसं मग बदामाचे मोड झाल्याशिवाय येतच नाही, असं राहतं. झाडांचे वेगळे. इथं सावली भारी पडते याची माहिती ना. इकडे शेवऱ्या का बरं नाही येते ते मला माहीत नाही. इकडून ज्या शेवऱ्या यायच्या होत्या ना, इकडून ज्या शेवऱ्या ते आलेच नाही. पलीकडच्यांनी बी नाव वावर नांगरून घेतलेले आहे. आता हे काय झाड आहे मला काही कळेना भाऊ. हे पेरूचंच आहे वाटतं मला, असं वाटतं पेरूचं आहे काय ते काही कळा नाही. झाड आहे एक, हे बी दोन तीन झाड ते. तसं जर नारळात झाडाला लहानपणीच नारळ आले असते काय भारी झालं असतं. मोठं व्हायची गरजच नाही नारळाचं झाड. लहान लहानचपणी नारळाला मोठे झाड असतं ना, मग तेव्हा परवडलं असतं. असं राहतं माहिती आहे ना. काही काही गोष्टी लहान वाढत्या, काही गोष्टी वाढत नाही, असं राहतं. तर तुळशीला बी लवकरच येते ना.
फोकस कर. ही तुळशी बरं का, तिला बी लवकरच बिया येत्या तसे. आता त्याला बा किती येईल बदाम आता तुम्ही पहा. हा गाईज, बघू शकता तुम्ही, पानं खराब होऊ राहिली. हा यायला काय. हा इकडं काही अशी लय बदाम लागेल इथं. ठीक ठिकाणी बदाम आहे. बदामांचं नाव फळं नाही इथं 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 अशी. मग लय बदाम लागेल राव. बदामाचं झाडात लय मोठं झालं. ते बदाम पिकले अरे एकाच साईडला पिकेल बदाम बी उगेले आणि साधे बदाम बी उगेले, म्हणजे साधे नाही कच्चे. इतकी बदाम लावून द्यायले नाही इथं, उगायचं टेन्शनच नाही इकडं. थंडी वाजू राहिली राव आज लई. तुम्हाला थंडी वाजू राहिली का नाही मला सांगा. नाही ह्यो नावा ड्रम होता बरं का, ह्यो नावा ड्रम होता, पिचकून कसं याला मला तेच काही कळणार. ह्यो बी चांगला ड्रम, पण त्यांची झाकणं नाही तर बुडं फुटून जाते ना, त्याच्यामुळं मग ते काही वापरायला काम नाही. ती बादली काही ना काही कामाला आली. ती फुटली होती, त्या झाडाला लावली तर थोडं थंडी आज आणि सर्दी बी. हात दुखू राहिला का बरं काय नाही, हाताला लागलं वाटतं, हाताला लागलं काहीतरी, त्याच्यामुळे दुखू राहिला हात माहिती आहे, इथं दुखू राहिला हात. सध्या मी बिस्किट आणि दूध खाऊ राहिलो आणि त्यासोबतच स्ट्रेंजर थिंग्स पाहू राहिलो. स्ट्रेंजर थिंग आवडते की नाही तुम्हाला तेच सांगा मला. आणि मोक्कारी बी आली उन्हात बसा थोडं. काय घरात बसून बी थंडी वाजायपेक्षा बरं आहे ना बाहेर बसलेलं. हां, आणि तिकडं गाय बी एकदम शांत बसेल आहे. पण या कॅमेऱ्याचे काही ऑप्शन मला काही कळा नाही. कॅमेरा आहे ना तीनदा तीनदा फोकस लूज करू राहिला, त्याच्यामुळं मग स्ट्रेंजर थिंग्स पाहू आपण. भेटू तुम्हाला थोड्या वेळानंतर. शकता गाईज, आता जेवण करतोय मी आणि हे बटाट्याची करेल मम्मीनी आणि लोणचं घेतलं आणि एकला थोडी चतकुर कमी भाकर घेतलेली खायला. आणि आता जेवण करतो आणि जेवण घ्यायला भेटतो तुम्हाला. बघू शकतात काय आहे बास्केट म्हणून बास्केटबॉल नाही राहत का आपला, बास्केटबॉल नाही खेळत का आपण, त्यासारखी लावली होती. पण मग आता मी म्हटलं कायला हे करावं, अजून थोडं थंडी.